नमस्कार, आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल साबुदाण्याचे पराठे किंवा साबुदाण्याचे थालीपीठ. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण एका भांड्यामध्ये साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणा आपण 2 ते 3 तास चांगले भिजवून घेतलेले आहेत. साबुदाणे पूर्णपणे भिजलेले आहेत. त्यामध्ये आपण 2 बटाटे घेतलेले आहेत खिचून. बटाटे आपल्याला पूर्ण खिचून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला एकदम त्यामध्ये काहीच असं जाडसर भाग राहत नाही, पूर्ण पातळ होतात. त्यामध्ये आपण 1 चमचा घेतलेला आहे जिरं, 2 घेतलेले आहेत बारीक चिरून मिरच्या. मिरच्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपण घेतलेली आहे भरपूर सारी कोथिंबीर. ह्यामध्ये आपण घेऊयात चवीपुरते मीठ. मीठ आपल्या चवीवर अवलंबून असणार आहे, कारण आपण बटाट्यामध्ये सुद्धा उकडताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथं आपण जरा मिठाचं प्रमाण कमीच घेतलेलं आहे. सोबतच आपण इथे 2-3 मोठे चमचे इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आपण एकदम बारीक घेतलेलं आहे, कारण आपल्याला पराठे करायचे आहेत, त्यामुळे आपल्याला शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक हवं आहे. जर एकदम जाडसर ठेवला शेंगदाण्याचा कूट तर मग ते आपल्याला पराठे करताना म्हणजे तो पराठा आपला तुटण्याची शक्यता जास्त असतो. आणि आपल्याला आता पीठ पूर्णपणे साबुदाण्याचं आता एकदम मिश्रण करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण बारीक. त्यामध्ये आपल्याला काहीच मोठे असे तुकडे नाही ठेवायचे, म्हणून आपण बटाटासुद्धा खिचून घेतलेला आहे. आणि आता आपण ह्यांचं एकदम बारीक मिश्रण करून घेऊयात, एकजीव करून. चांगलं आपण जसं चपातीचं कणिक मळतो त्या टाईपमध्येच आपल्याला आता साबुदाण्याचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं आपलं साबुदाणे बटाटा यांचं एकत्रित मिश्रण करून झालेलं आहे, म्हणजे चांगलं असं मळून झालेलं आहे. आता ह्यांचे आपण गोळे करून घेऊयात. गोळेसुद्धा करताना आपल्याला मोठे मोठेच गोळे करून घ्यायचे आहेत. थोडंसं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याला तेलसुद्धा लावू शकता किंवा गोळे करताना हाताला थोडासा नॉर्मली तेल घेतलं तरी चालतो. आता आपण यांचे एक एक करून सर्व गोळे करून घेतलेले आहेत. आपले गोळेसुद्धा एकदम असे गोल गोल झालेले आहेत, म्हणजे आपलं पीठसुद्धा एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे तयार साबुदाणे आणि बटाटा यांचा. आता ह्याचे आपण थालीपीठ बनवून घेऊयात. जसे आपण चपातीच्या पिठाला मळतो त्या टाईपमध्येच, म्हणजे आपण भाकरी जशी बनवतो तसेच आपल्याला हाताने थापून घ्यायचे आहेत. आपण इथे पोलीपाट घेतलेला आहे. पोलीपाटावर आपण पिशवी घेणार आहोत. मी इथे पिशवी फाडून घेतलेली आहे. त्या पिशवीवर आपल्याला नॉर्मली थोडासा तेल घ्यायचं आहे, हातालाच तेल घेऊन तो पिशवीवर पूर्ण पसरवून घ्यायचा आहे. पहा, आपण इथे पण थोडाच तेल घेतलं आहे. आता तो पूर्ण आपण पिशवीवर पसरवून घेणार आहोत, म्हणजे आपले जे थालीपीठ आपण जो पराठे बनवू ते पिशवीला सुद्धा चिकटणार नाहीत. जेव्हा आपण तव्यात टाकू तेव्हा ते अलगदपणे तव्यात पडतील, तुटणार सुद्धा नाहीत आणि चिपकणार सुद्धा नाहीत. त्यामुळे आपण आता पिशवीला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण इथे थालीपीठ करायची सुरुवात करून घेऊयात.
आपण साबुदाण्याचा गोळा घेतलेला आहे, तो पिशवीवर ठेवला आहे आणि आपल्याला अशा प्रकारे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. एकदम हलक्या हाताने आपल्याला ते थापून घ्यायचे आहेत, जसे आपण भाकरी बनवतो तसेच करायचे आहेत. आणि साईडून जेव्हा कडा सुटतील तेव्हा त्या साईडून आपल्याला अलगदपणे अशा दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या साईडून तुटणारसुद्धा नाहीत आणि चिटकूनसुद्धा राहणार नाहीत. आपला इथे छानपैकी थालीपीठ तयार झालेला आहे बनवून. आता तव्यामध्ये आपला तवासुद्धा चांगला गरम करून घेतलेला आहे आपण. तव्यामध्ये आपण नॉर्मली तेल टाकून घेणार आहोत. पहा, आपण कालथ्यावरच तेल घेतलेलं आहे, तर तेल आपण चांगला तव्यामध्ये पसरवून घेऊयात. तेल आपलं चांगल्यापैकी पसरवून झालेलं आहे, तेलसुद्धा आपलं गरम आहे. आता आपण हलक्या हातानेच पिशवीमधूनच ते थालीपीठ आहे ते तव्यात टाकून घेऊयात, म्हणजे आपला थालीपीठ चांगला खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आपल्याला, तो तयार होईल. हा आपण पिशवीच उलटी केलेली आहे त्यावर आणि आपलं थालीपीठ एकदम चांगलं असं झालं आहे. थोडासा जर तुटला वगैरे तर त्याला तसंच चिटकून घ्यायचा आणि वरून नॉर्मली तेलाची धार सोडायची. अशी तेलाची धार सोडली ना की तो चिकटण्याचा पण प्रश्न येत नाही आणि तो खालूनसुद्धा चांगला असं भाजून निघतो. आता हा आपल्याला थालीपीठ आहे तो चांगला खालून खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, लालसर रंगावर येईपर्यंत, म्हणजे असं एकदम कुरकुरीत असं थालीपीठ तयार होतो. आणि एक गोष्ट म्हणजे आपल्याला एकदम स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. जर आपण गॅस फास्ट केला तर आपलं थालीपीठ करपण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे आपण एकदम स्लो गॅसवरच भाजून घेणार आहोत. आपली एक साईड तर आता चांगली तयार झालेली आहे असं आपलं वाटतंय, कारण ह्याचा पहा चांगला असं सुटलेलं. आता आपण पलटून घेऊयात. थोडंसं नॉर्मली तुटला तरी काहीच फरक नाही, तो चिटकून जातो आपोआप. पहा, आपलं एकदम खरपूस लालसर रंगावर भाजून झालेलं आहे आणि चांगलं असं आपलं एक साईड पूर्णपणे खरपूस कुरकुरीत अशी भाजून झालेली आहे. आता आपण दुसरी साईड पण छानपैकी भाजून घेऊयात, म्हणजे आपलं थालीपीठ तयार होईल. आपली दुसरी साईडसुद्धा भाजून झालेली आहे. पहा, अलगदपणे तव्यापासून ती सुटलेली आहे, त्यामुळे आता आपली दुसरी साईड पण आपण पलटून घेऊयात. हा एकदम असं कुरकुरीत दुसऱ्या साईडून पण लालसर खरपूस रंग आलेला आहे आणि दुसऱ्या साईडून पण एकदम कुरकुरीत असं भाजून झालेलं आहे. इथे आपलं छानपैकी थालीपीठची रेसिपी तयार झालेली आहे. आज आहे महाशिवरात्री, तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. उपवासाला ही रेसिपी खरंच उपयुक्त आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.